नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे आता सध्या कोकणामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला इकडे दिसेलच थोडा थोडा पाऊस इकडे पडतो आहे आणि आता या न नदीला बऱ्यापैकी पाणी चालू झालेलं आहे. तुम्हाला इकडे दिसेलच, नदीला आता बऱ्यापैकी पाणी चालू झालेलं आहे इकडे. आणि नंतर आता आपण चाललो आहे, हा आमचा वाडीतून सरळ रोड पुढे गेलेला आहे आणि या रोडने आपण पुढे फेरफटका मारायला जाणार आहोत. आता संध्याकाळची वेळ आहे, तर आता आपण वा वाडीतून फेरफटका मारायला पुढे जाणार आहोत, तर जाऊयात चला. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता आता बऱ्यापैकी नदीला इकडे पाणी आलं आहे आणि आता आपण पुढे जाणार आहोत. हा आमच्या वाडीतून सरळ रोड आलेला आहे आणि आता या रोडने आपण आता सरळ पुढे जाणार आहोत. आता आपण सरळ पुढे वाडीतून फेरफटका मारायला जाणार आहोत, तर जाऊ. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता इथे ही विहीर आहे, वाडीतील सार्वजनिक विहीर आहे आणि इथे बाजूलाच ही नदी आहे. या नदीला आता बऱ्यापैकी पाणी चालू झालेलं आहे. इथे हे बघू शकता आता बऱ्यापैकी ते पाणी चालू झालेलं आहे आणि त्यावर या बाजूलाच इथे रोड आहे, तर आपण या रोडने सरळ आता आपण पुढे जाणार आहोत आणि बघूयात इकडे मस्तपैकी आता पाऊस इकडे पडायला लागला आहे, थोडा थोडा पाऊस पडतो आहे आणि आता संध्याकाळची वेळ आहे, तर वातावरण पण मस्त वाटतं आहे इकडे पाहू शकता. तर चला तर जाऊयात पुढे. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता आता पाऊस पडायला लागला आहे आणि झाडं कशी आता टवटवीत वाटत आहेत इकडे बघा. इकडे आता फुलंही मस्त टवटवीत वाटत आहेत बघा, फुलं पण मस्त एकदम ताजी तवाने ते झालेत बघा इथे. आणि हे पावसाळ्यातील दृश्यही बघायलाही खूप छान आणि मस्त आनंदमय वाटतं. आणि त्यात संध्याकाळची वेळ आहे, सगळीकडे हिरवगार वाटतंय बघा. आणि इकडे बघू शकता रस्त्याच्या बाजूने हिरवगार गवतही आता रुजायला लागलंय आणि सर्वत्र आता हिरवगार पावसाळ्यातलं वातावरण हे बघायलाही खूप छान भारी वाटतं. तुम्हाला तर माहितीच आहे, पण असा आनंदमय एक व्हिडिओ बनवतोय पावसाळ्यातील. आत्ताच हल्ली पाऊस सुरू झालेला आहे. हा रोड सरळ जातो धनगरवाडी इथे लास्ट स्टॉपला. तर चला जाऊयात पुढे. तर मित्रांनो, आता पावसाळा चालूच झालेला आहे आणि हे बघा तुम्ही इकडे झाडे कशी हिरवीगार झालेली आहेत ते, ही झाडाची पानं कशी टवटवीत झाली आहेत बघा. आणि हे पावसाळ्यातील दृश्य बघायला खूप छान आणि भारी वाटतं. सर्वत्र पाऊस असा मस्तपैकी पडतोय. चला तर मित्रांनो पुढे जाऊयात.
तर मित्रांनो इकडे बघू शकता, हे समोरच ही आमची इथे चक्की आहे. अं, ही मसाला कांडप मशीन आहे याच्यामध्ये, अं, म्हणजे मसाला तयार करायची इथे मशीन आहे आणि दळणाचीही चक्की आहे याच्यामध्ये. तर आता आपण पुढे जाणार आहोत, जाऊयात पुढे चला. रोडच्या बाजूलाच खाली इथे नदी आहे आणि नदीला बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे. इकडे पाहू शकता, नदीला आता बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी नसतं, पण आता पावसाळ्यामध्ये पाणी चालू झालं आहे नदीला. तर मित्रांनो जाऊयात पुढे चला. हा इथे बैलगाडाचा छकडा आहे आणि हा सरळ आमच्या वाडीतून रोड पुढे गेलेला आहे. हा लास्ट रोड एंडिंगला धनगरवाडी येथे संपतो. मला पाठवून परत एक सीन दाखवतो आलेला. खालून सरळ आमच्या वाडीतून रोड आलेला आहे. आता आम्ही थोडा वरती आलो आहे. तर हे संध्याकाळचं दृश्य बघायला खूप छान आणि भारी वाटतं. जाऊयात पुढे चला. इथे शिंदे काका बसलेत. हो शिंदे काका, काय करताय? हा काय करताय? काय कुत्रा का भुंकतो? हा हे शिंदे काका आहेत आपले. आणि हे हे शिंद्यांचं इथे लास्ट घर आहे. आणि इथे आम्ही हा खाली वाडीतून रोड आलेला आहे, बघू शकता. हा का हा खालून वाडीतून रोड आलेला आहे, धनगरवाडी इथे जातो. आणि इकडे पाहू शकता मस्तपैकी आता पाऊस पडतो इकडे. वातावरण एकदम शांत आणि मस्तपैकी वाटतं बघा. तर मित्रांनो आता अंधार पडत चाललाय आणि पाऊसही काही थांबत नाही आहे आणि आता घरी जायचं आहे. तर मित्रांनो असे कोकणातील व्हिडिओ तुम्हाला निसर्गरम्य वातावरणातील व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला कोकणातील विविध प्रकारचे व्हिडिओ पाहता येतील. तर मित्रांनो आनंदी राहा, सुखी राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.